हां खरं सर.
नमस्कार, मी सुदाम शहाजी आवारे बोलतोय, राहणार सासुरी. माझे वडील, भाऊ, भाऊजाई, पुतण्या हा शेतीच्या कारणावरून त्रास देतात, पाईपलाईन फोडतात, बोरचे सामान फोडतात. मी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेले तर मला टाळटाळ करतात, या उद्या, या सकाळी, असे करून माझी तक्रार घेत नाहीत. उलट माझ्यावरच गुन्हे दाखल करतात.
काय तुमचं नुकसान काय केलं त्यांनी नेमकं?
माझे बागाचं झाडं तोडलेत, छाटणी करताना आम्हाला छाटणी करू दिली नाही. आता परवा दिवशी आम्ही प- तारखेला बार्शी आलो असताना पुतण्याला आमच्या भावानं सांगितले की आम्ही तारखेला जातोय, तू इथं जाऊन त्यांचं पाईपलाईन फोड, बोर फोड, काय करतात बघू, असं म्हणून सांगतो बाबा.
फोडलंय का त्यांनी?
असं किती वेळ
अशी ही तिसरी वेळ आहे त्यांची.
तिसरी वेळ आहे.
हा.
आणि त्यावर तुम्ही अं, वैराग पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली का?
हो, मागं दोन वेळेस गेलो, नुसते तक्रार दाखल करून घेते, येतात, पंचनामा करतात, जातात, त्यांना बोलवतात आणि सोडून देतात.
बर.
त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला नाही का?
काहीच नाही, गुन्हा दाखल नाही, काय नाही.
काल वैराग पोलीस स्टेशनमध्ये काल किंवा परवा दोन दिवसामध्ये काय प्रकार घडला होता का?
कशासाठी म्हणजे?
काय मारहाण वगैरे कोणाला काही झाली होती?
हो. परवा दिवशी आम्ही तक्रार द्यायला आल्यानंतर आम्ही तिथं गेटच्या बाहेर आल्यानंतर आम्हाला त्यांनी तिघांनी मारलं पुन्हा.
कुणी कुणी काय नाव त्यांचे
विक्रम शहाजी आवारे दयाशंकर आवारे आणि आशाबाई आवारे तू तक्रार का द्यायला गेला त्याच्या विरोधात म्हणून.
हां हम्म.
आणि आम्हाला ते आमच्यावर तिथं ते, काल दोन गुन्हा दाखल केला आमच्यावर एकशे सात प्रमाणे
माझ्या मुलाला तुम्ही मार
तुमच्यावरच गुन्हा दाखल केला.
हा.
हम्म. आम्ही त्यांच्या मुलाला मारलं नसताना पण त्यांनी म्हणले की माझ्या मुलाला एकट्याला गाठून मारताव का म्हणून तुम्हाला आता बघताव दोघाला पण जीवच मारताव ठेवतच नाव काय करायचंय ते कायद्यानं तुला कर्ज जा असं म्हणायला लागले तुम्ही.
बरं, ते असं काय करतात त्याचं कारण सांगा.
ही जमिनीसाठी वाटप म्हणजे जमिनीसाठी वाद आहे.
बर.
वडील जमीन आहे, जमीन आहे टोटल चौदा एकर.
बर.
त्यातली वीस वर्षाखाली सात ते आठ एकराचं कोटा वाटप झालेला आहे.
हं.
दोन हजार वीस साली हे आमच्या वडिलांनीच माझ्या मुलांवर बक्षीसपत्र करून दिली अडीच एकर जमीन आणि त्याच्या नावावर अडीच एकर करून दिली.
बर.
आणि आईच्या नावावर चार एकर होती. आई मय झाल्यानंतर आमच्या दोघांच्या नाव लागले दोन दोन एकर आहे.
बरोबर.
मग हा जी वीस वीस वर्षाखाली वाटपत्र झाले कोर्टात ती माझ्या नावावर त्यावेळेस पावणे चार एकर जमीन झाली त्यातली हा दोन एकर जमीन मागतो मला माघारी दिली.
हं. हं. पण असं का म्हणजे का परत का मागतो?
त्यावेळेस त्यानं त्याचा हक्क सोडून दिलेला त्यातला माझा ह्या जमीन हक्क नाही म्हणून.
बर तसं तुमच्याकडे कागदोपत्रे पुरावे आहेत का?
हो माझ्या कागदोपत्री कोर्टाची नकल आहे.
बर.
सात बारा आठ कोर्टाच्या हुकुमनाम्याचा आहे.
मग हे पोलीस स्टेशनला सर दाखल असताना पोलीस स्टेशन का दखल घेत नाही?
हो दाखवला असताना दाखवला असताना पोलीस मध्ये आम्ही याला काय करू शकत नाही, तुमचं दिवाणी आहे, तुम्ही कोर्टात जावा.
दिवाणी असल्यामुळे कोर्टात जा म्हणते
कोर्टात जावा म्हणजे तुमचं फौजदारी असलं तर आम्ही त्यांना आत टाकू असं करू. मी म्हणलं साहेब, फौजदारी असल्या अगर अं, दिवाणी जर असलं तर आम्हाला त्रास आहे ना त्याचा.
बर
ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला मारहाण झाली अं, त्यावेळेस तिथं पोलिसांनी तिथली ऍक्शन घेतली नाही का?
हां
त्यांच्यावर काही कारवाई केली नाही का?
काही नाही गेलेलं म्हणून आमची ती
मग म्हणून तुम्ही बार्शीला आलीत का मग?
पुन्हा
दखल घेणं म्हणून आम्ही बार्शी पोलीस स्टेशनला आलो.
बर
बरं, तिथं तिथं तुम्ही अर्ज केलाय का आता?
हो, अर्ज दिला मी, परवाच अर्ज दिला. आमच्या पुतण्या तोडफोड केल्यानंतर ते म्हणतात की मेन साहेब आल्यानंतर त्यांना समोर उभा करून मग ऍक्शन घेऊ. आज तिसरा दिवस आहे
बारीक.
बर
वय बसत नाही त्याचं म्हणून त्याच्यावर गुन्हा नोंद दिलेला नाही अजून सध्या.
अल्पवयीन नाही तो.
हा, सतरा वर्षाचा आहे तरी मध्ये अल्प वय नाही, त्याच्यावर गुन्हा होत नाही.
मग असं जर होत गेलं तर साहेब उद्या तो एखाद्याला जीव मारला तर मग तुम्ही उद्या म्हणणार आहो का ते अल्पवयीन आहे गुन्हा होऊ शकत नाही.
जीव मारायची तर धमकी देतोय.
आणि ते आमच्या मुलाला धमकी देतो तुम्ही जर शेतात आला तर
आणि दोन मुलाला जीव मारायची धमकी देतोय की कारण तुमचे आईबाप नाही तोपर्यंत तुमचं तुम्हाला संपवतो तुमच्या आईबापाला संपवतो असं धमकी घालतोय ती.
शेतातलं काय काय नुकसान केलंय तुमच्या
शेतातलं सगळा बेलर अख्खा ओतून दिला फवारू दिला नाही सगळी मोडतोड केली.
हम्म.
आणि अजून न- नाही मारलं नसताना घरात येऊन घरात घुसला पुन्हा बाहेर आणला पळून चालला म्हणून आम्ही दोघा नवरा बायकोनी त्याला गाडीवर टाकलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन आला.
आता पेरणीसाठी
हां
तरी पण त्यानं म्हणायला लागलं की तिथं पोलीस स्टेशनला आलं तर आम्ही पाचशे बटन नाही शिवताना म्हणलं आम्हाला यांनी काठीनं मारले.
हम्म.
कारण ती पंप काढताना त्याचा पंप ती लोखंड त्याच्या स्वतःकडून लागलं ती आमच्यावर आळ घेतला त्यानं. आणि पोलिसांनी की त्याला पुन्हा अं, सरकारी दवाखान्यात लावलं आणि आमच्यावरच केस केली त्यानं.
हम्म, हम्म.
त्यावेळेस बी त्यांना दिवसभर गुन्हा करून जा- त्याचीच केस आमच्यावर केली त्यावेळेस त्याला लागले ती मोडताना त्याच्या पायाला लागले की मला साहेब मला हाणले त्यामुळे आम्ही हाणले तर आम्ही आता तर म्हणजे जस्ट एक वीस मिनिटापूर्वी आम्ही बार्शीत होतो तिथली तारीख करून आम्हाला घरच्या मुलांना फोन केल्यानंतर आम्ही फास्ट गेलो गाडीवर इथे.
हम्म, हम्म. हम्म. हां. हम्म.
हा, गेला तर आम्ही पळून चालतो म्हणून त्याला धरून पोलीस स्टेशनला घेऊन आलो.
म्हणजे एकीकडं तुमच्यावरती तुमचा भाऊ आणि पुतण्या अन्याय करतोय
हो
आणि
आणि दुसरीकडं पोलीस प्रशासन तुमची दखल घेत नाही.
दखल घेतच नाही.
दखल घेत नाही
बर. आता पुढची भूमिका तुमची काय असेल?
आम्हाला ह्याचा न्याय मिळावा नसेल तर आम्ही उपोषणाला बसणार आहोत यापुढे.
न्याय मिळावा. हा. आणि बरं पोलीस स्टेशन दखल घेत नाही. चोवीस तास काय मी नवऱ्याला धरून बसणार आहे का? नवऱ्याच्या माझ्या जीवाला धोका आहे, लेकरांच्या जीवाला धोका आहे, लेकरं शाळेत जायची बेई लागली घरात बसायला लागली. मग मी बाई माणसांनी तर माझी किती ताकद आहे. मग ह्यांना सारखं चार जागी एकट्याला गाठून मारते. मग त्याच्यावर विलाज काय? मग ही पोलीस स्टेशन दखल घेत नाही मग आम्ही कुणाच्या जीवावर जगणार?
आमची दोन ठिकाणी जमीन आहे एक गावाच्या अलीकडे आहे एक गावाच्या पलीकडे आहे. तिकडे गेले की मागे येतात लगेचच. काय करतो का जमिनीत काहीच करू देत तिथल्या जमिनीत आलं काहीच करू द्यायचं आता सध्या आम्हाला आज प्यायची पाण्याची पंचायत आहे. जेवढं प्यायला येतं पाणी ती सुद्धा बंद करून टाकलं. आम्ही शेजारीच पाणी भरतो दोन दिवसाला.
बोरचं पिकाचं नुकसान करते
हो बोरचं पिकाचं पीक काढायला आली काढू द्यायचं नाही त्या जनावर सोडायची त्याचे सुद्धा पोट आहेत माझ्याकडे.
सगळेच पिकाच
बरं, सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत.
हो माझ्याकडे पुरावा आहे जनावर सोयाबीनमध्ये बांधले त्याचे सुद्धा पोट आहेत माझ्याकडे.
सगळे पुरावे
तुमची मागणी अशी आहे की तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
न्याय मिळाला पाहिजे.
हो मला न्याय मिळाला पाहिजे हे आमचं कोर्टात चालू आहे. मी म्हणतोय कोर्टात चालू आहे, ठीक आहे. ज्या दिवशी कोर्टात मला सांगितलं "वा, ही जमीन त्याची आहे त्याची आहे तोपर्यंत तुम्हाला जमीन अडवायचा काही अधिकार नाही.
तुमच्या नावावर सगळं क्षेत्र असताना देखील तुम्हाला अशी मारहाण केली जाते.
हो माझ्या नावावर माझे माझे वैयक्तिक सात बारा आठ शेपेट असताना सुद्धा हे करू देत नाही
ह्यांच्यापासून आम्हाला ह्यां- ह्यांच्यापासून आमच्या जीवाला पाच जणांचा धोका आहे.
आणि ह्यांच्या
बर
ही सारखं आम्हाला धमकी घालते ती सारखं आमच्या पाठीमागं असते ती. चोवीस तास काय नवऱ्याला मी राखण बसणार नाही कारण पोटाला खायला लागते मग त्यांनी ट्रॅक्टरवर कामाला जाते ती.
हम्म.
ही घराच्या भोवताली हेलपाटा घालते ती चक्रा घालते ती बघते ती. आधी म्हाताऱ्याला मोरी करते ती पुन्हा ही सगळी येऊन एकत्र येऊन आम्हाला मारते ती.